नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, जेव्हा चंद्र हा सूर्य व पृथ्वीच्या मध्ये येतो तेव्हा पृथ्वीवर चंद्राची सावली पडते. या सावलीतून सूर्यग्रहणाची स्थिती निर्माण होते. 2022 सालातील दुसरे आणि शेवटचे सूर्यग्रहण मंगळवारी 25 ऑक्टोबर रोजी होणार आहे. हे ग्रहण भारताच्या काही भागात खंडग्रास स्वरूपात दिसणार आहे. वैदिक पंचांगानुसार 25 ऑक्टोबर रोजी दुपारी 2:29 सूर्यग्रहण सुरू होत आहे. हे ग्रहण पूर्ण भारतात दिसणार आहे. या सूर्यग्रहणाचे भारतात ग्रस्तास्त दिसणार असल्यामुळे ग्रस्त असलेले सूर्यबिंब अस्ताला जाईल. त्यामुळे भारतामध्ये कोठेही ग्रहण मोक्ष दिसणार नाही. म्हणून स्पर्शकालापासून सूर्यास्तापर्यंत पुण्यकाल मानावा. ग्रहणाचा स्पर्श दुपारी 4:49 होणार आहे. ग्रहण मध्य दुपारी 5:43 होणार आहे आणि ग्रहण मोक्ष संध्याकाळी 6:08 होणार आहे. ग्रहणाचा पर्वकाळ 1 तास 19 मिनिटे राहील. या ग्रहणाचे वेध मंगळवारच्या पहाटे 3:30 लागणार असून सूर्यास्तापर्यंत ग्रहणाचे वेध पाळावे. बाल, वृद्ध, अशक्त, आजारी व्यक्ती आणि गर्भवतींनी मंगळवारी दुपारी 12 वाजल्यापासून सूर्यास्तापर्यंत वेध पाळावे. भारतीय वेळेनुसार सूर्यग्रहणाची वेळ 25 ऑक्टोबर मंगळवारी दुपारी 4:29 ते 5:20 म्हणजेच 1 तास 14 मिनिटे हे सूर्यग्रहण दिसणार आहे. या दिवशी 5:43 सूर्यास्त होणार असून त्यासोबत हे ग्रहणही संपणार आहे. मित्रांनो,
ग्रहणाचा काळ गरोदर महिलांनी अधिक जपावा असे कायम सगळ्यांकडून सांगितले जाते. त्याप्रमाणे घरच्या मंडळींकडून काळजी देखील घेतली जाते. गरोदर महिलांनी हे नियम पाळण्याबाबत तसे कोणतेही शास्त्रीय कारण समोर आलेले नाही. मात्र गर्भाच्या काळजीपोटी हे नियम पाळण्यास काहीच हरकत नाही. म्हणूनच ग्रहणात गरोदर महिलांनी विशेष काळजी घ्यायची असते. ग्रहण कालावधी दरम्यान कोणत्या गोष्टी खाव्यात, काय खाऊ नये, कोणती पथ्ये पाळावीत याविषयी अनेक समजुती आपल्याकडे आहेत. विशेष करून गरोदर महिलांनी ग्रहण काळात करावयाच्या गोष्टींविषयी आपल्याकडे अनेक धारणा आहेत. त्यामुळेच आज आपण जाणून घेऊयात ग्रहणात गर्भवती महिलांनी कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत. ग्रहण गरोदर महिलांनी कटाक्षाने पाळावे असे सांगितले जाते. त्यामागे अनेक कारणे आहेत. असं म्हटलं जातं की गरोदर महिलेने ग्रहण न पाळल्यास त्याचा विपरीत परिणाम हा गर्भातील बाळावर होत असतो आणि हाच परिणाम टाळण्यासाठी अनेक गरोदर महिला कटाक्षाने हे ग्रहण पाळतात.
ग्रहणाच्या सूतक कालावधीपासून गरोदर महिलांनी नियम पाळावेत. ग्रहण काळात गर्भवती स्त्रियांनी घराबाहेर पडू नये, कारण ग्रहणाच्या वेध काळात चंद्राची किरणे गर्भवती स्त्रियांच्या अंगावर पडणे बाळासाठी धोकादायक मानले जाते. यामुळे ओठ कापणे, विचित्र जन्मखुणा बाळाच्या अंगावर येणे असे प्रकार होऊ शकतात. त्यामुळे ग्रहण काळात गर्भवती स्त्रियांनी घरातच थांबणे योग्य ठरते. उघड्या डोळ्यांनी ग्रहण पाहू नये. मात्र हा नियम गर्भवती स्त्रियांनाच नाही तर सर्वांना लागू होतो. ग्रहण दरम्यान काहीही खाणे निषिद्ध आहे. असे असले तरीही ग्रहणवेळी जर गर्भवती महिलांना भूक लागली तर अशा स्त्रियांनी फळांचे सेवन करावे. आंबवलेले, तिखट किंवा तेलकट पदार्थ ग्रहण काळात खाणे टाळावे. त्याचबरोबर मांसाहार देखील खाणे टाळावे. गर्भवती स्त्रियांनी ग्रहण काळात दोनदा आंघोळ करावी, ग्रहण सुरू होण्यापूर्वी आणि ग्रहण संपल्यानंतर. त्यामुळे ग्रहण काळातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. ग्रहणाचा नकारात्मक प्रभाव टाळण्यासाठी गर्भवती महिलेने जिभेवर तुळशीचे पान ठेवून हनुमान चालिसा किंवा दुर्गास्तुतीचे पठण करावे. यामुळे मनशांती मिळते, तसेच ग्रहण काळातील नकारात्मक ऊर्जेपासून तुमचा बचाव होतो. ग्रहणाचे वेध लागले की पिण्याच्या पाण्यावर तुळशीपत्र ठेवावे. तुळशीची पाने घातलेले पाणी ग्रहण काळात प्यावे. तुळशीच्या पानांमुळे पाणी दूषित होत नाही. शक्य असल्यास ग्रहण काळात साधे पाणी प्राशन न करता नारळ पाण्याचे सेवन करावे. ग्रहण काळात आळस देऊ नये, कूस बदलू नये, तसेच लोळायचं देखील नाही असे झोपण्याविषयी काही समज आहेत. मात्र गरोदर महिलांनी ही पथ्ये पाळली नाहीत तरी चालतील. ग्रहण काळात गर्भवती महिलेने गाठ मारू नये, कोणतेही कापड पिळू नये. ग्रहण काळात गरोदर महिलेने कोणतीही वस्तू किंवा भाजी यावेळी कापू नये, चिरू नये. ग्रहण काळात गरोदर महिलेने कोणतीही गोष्ट फाडू नये. ग्रहण काळात गरोदर स्त्रीने शांत बसून नामस्मरण केल्यास त्याचा अधिक लाभ होतो. ग्रहण काळात गर्भवती स्त्रियांनी कोणतेही काम करू नये. या काळात ध्यान करणे किंवा एखादे मंत्रपठण करणे फायदेशीर ठरते. ग्रहण काळात साधनेला अधिक महत्त्व आहे. या काळात आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करावे. ग्रहणाच्या दुसऱ्या दिवशी कोणतीही गोष्ट शिळी खाऊ नये. यामध्ये जेवण, दूध आणि पाण्याचा समावेश आहे. ग्रहणानंतर घरात स्वच्छता करावी. कचरा काढणे आवश्यक आहे. जर आपल्या घरात गंगा पाणी किंवा गोमूत्र असल्यास तुळशीपत्राने ते घरभर शिंपडा. असे केल्याने ग्रहणाचा दूषित प्रभाव संपतो. घरातील देव स्वच्छ करून त्यानंतर त्यांची पूजा करा.
ग्रहण काळानंतर गरीब आणि गरजूंनी दान करावे. दान करण्याचे महत्त्व सद्गुणांसारखे असते. ग्रहणानंतर दान केल्यास त्याचे नकारात्मक दुष्परिणाम टाळतात. ग्रहण संपल्यानंतर अन्नाचे दान करण्यास विशेष महत्त्व असते. आपल्या क्षमतेनुसार गरजूंना काहीही तुम्ही दान करू शकता.
मित्रांनो, भारतीय संस्कृतीत ग्रहणासंबंधित विविध समज प्रचलित असले तरी ग्रहणाच्या नकारात्मक परिणामांमागे कोणतेही शास्त्रीय कारण अद्याप समोर आलेले नाही. परंतु गर्भाच्या काळजीपोटी हे नियम पाळणे अयोग्य ठरणार नाही. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.